People's News of the people, by the people, for the people.
तिसऱ्या आघाडीचा प्रस्ताव आला तर एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांचं मोठं विधान. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी तिसऱ्या आघाडीबाबत भाष्य केलं. महाराष्ट्राच्या राजकारणात तिसरी आघाडी स्थापन होणार असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहेत. या आघाडीत प्रहारसह राज्यातील छोटे राजकीय पक्ष ही आघाडी स्थापन करण्यासंदर्भात बोललं जात आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्याच्या राजकारणात काही मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. आता या पार्श्वभूमीवर एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी भाष्य केलंय. तिसऱ्या आघाडी संदर्भात बोलताना इम्तियाज जलील म्हणाले, तिसरी आघाडी स्थापन करण्याबाबत मला आतापर्यंत काही संकेत मिळाले नाहीत. मी एमआयएम पार्टीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, मात्र याबाबत मला कोणीही बोललेलं नाही. पण 2 दिवसापूर्वी असदुद्दीन ओवैसी आले होते, त्यांच्याशी याबाबत चर्चा करताना त्यांनी विचारलं की तिसरी आघाडीबाबत काही ऑफर आली तर काय करायचं. यावेळी त्यांनी सकारात्मक राहू असं सांगितलंय, असं इम्तियाज जलील यांनी म्हटलंय. ते ABP माझाशी बोलत होते. एक गोष्ट आहे की महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती पाहता मुस्लिम समाज खूप चिडलेला आहे. त्याचं कारण एक आहे की आज देशात जे निकाल लागले ते लोकसभा निवडणुकीत ठाकरे गट, congress आणि शरद पवार गटाला चांगलं यश मिळालं, पण यामध्ये मुस्लिम समाजाचा मोठा वाटा आहे. कारण मुस्लिम समाजाने 2 तास थांबून त्यांना मतदान केलं, पण याचा परिणाम काय झाला तर विधान परिषदेच्या निवडणुकीत कोणत्याच पक्षाने मुस्लिम समाजाला एकही जागा दिली नाही. मग याचा अर्थ हा होतो की मुस्लिम समाज कुठं जाणार आहे, असा सवाल इम्तियाज जलील यांनी केलाय. तिसऱ्या आघाडीबाबत सध्या कोणताही प्रस्ताव आलेला नाही, मात्र प्रस्ताव आल्यानंतर आम्ही विचार करू. सर्व समाजाच्या बाबतीत जोपर्यंत चांगली ऑफर येत नाही, मराठवाड्यात मनोज जरांगे फॅक्टरमुळे 8 उमेदवार मराठा समाजाचे निवडून आले, पण यामध्ये मुस्लिम समाजाचाही मोठा वाटा आहे. मग कोणी एका तरी खासदारांना बोलावं की आम्हाला मुस्लिम समाजाची मतं मिळाली नाही, असं असतानाही मग मुस्लिम खासदार तुम्हाला का चालत नाही? आघाडीबाबत आम्हाला प्रस्ताव आला तर आम्ही नक्की विचार करू. आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवणार अशी आमची भूमिका नाही. आम्हालाही वाटतं की वेगवेगळ्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली पाहिजे, त्यामुळे असा प्रस्ताव आला तर आम्ही नक्कीच विचार करू, असं इम्तियाज जलील यांनी म्हटलंय. या प्रश्नावर इम्तियाज जलील म्हणाले, प्रस्ताव यायला तर पाहिजे. मी देखील मनोज जरांगे यांना एक प्रश्न विचारतो की मुस्लिम खासदार तुम्हाला का चालला नाही? छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाज आमच्या बरोबर आला नाही. महाराष्ट्रात एकमेव मुस्लिम उमेदवार होता, पण तरीही तुम्हाला ते चाललं नाही. मग आता आम्ही आमची एक योजना आखली आहे, त्याआधी जर तुम्हाला आम्हाला आघाडी संदर्भात काही प्रस्ताव आला तर आम्ही विचार करणार आहोत. आम्ही सर्व 288 जागांबाबत बोलत नाही, पण ज्या ठिकाणी आमची तयारी असेल त्या आम्हाला जागा मिळत असतील तर विचार करू, असं सूचक भाष्य इम्तियाज जलील यांनी केलंय.
People news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.